सिंधुदुर्गचे पालकमंत्र्यांनी काल जी भूमिका घेतली आहे त्या भूमिकेचं आम्ही सगळ्यांनी त्यावेळी केलं होतं की के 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 सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांना सुद्धा मटका दारू अवैध वाळू किंवा गुटखा ह्या संदर्भात बंद झाली सगळ्याच लोकांची भूमिका आहे परंतु पालकमंत्री जे आवेश तिथे बोलत होते आणि त्यानंतर पोलिसांना बोलवून त्यांनी कारवाई करायला सांगितली आणि हे आरोपी अवघ्या दोन तासात सुटले आणि त्यामुळे निश्चित ही कारवाई कशासाठी होती असा प्रश्न सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जनतेमध्ये आणि आमच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळे पालकमंत्र्यांनी ह्या प्रश्नाचं उत्तर द्यावं आणि अशा कारवाई असताना हो ते सुटणार नाही कसं असं बघावं परंतु हे दोन तासात सुटले तर ता लोकांच्या मनामध्ये वेगवेगळे संशय मनात येतात आणि त्यामुळे या संशयाकडे तुमच्याकडे सुई न जाता त्यामधनं लोकांचं निरसन झालं पाहिजे आणि अशा कारवाया पुन्हा पुन्हा झाल्या पाहिजेत अशीच आमची भूमिका आहे परंतु ह्या कारवाई होताना दोन तासात ते सुटलेच कसे हा आमचा पहिला प्रश्न आहे తులా మీ శేవీ మేము థావర్ని వా తుచాలు